कोल्हापूरच्या शाही दसरा महोत्सवात सात राज्यांमधील कलाकारांनी आपापल्या पारंपरिक लोककला नृत्य सादर करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. आराधना भाग दोन या सांस्कृतिक कार्यक्रमात भारताच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाची अनोखी झलक अनुभवायला मिळाली. दसरा चौकातील शाही दसरा महोत्सवाच्या आराधना भाग दोन कार्यक्रमात राजस्थान, मध्य प्रदेश, कर्नाटक, गुजरात, तेलंगणा, पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्रातील एकशे सतरा कलाकारांनी हजेरी लावली. मध्य प्रदेशच्या झलरिया आणि मटकी गणगौर नृत्यांनी कार्यक्रमाची रंगतदार सुरुवात झाली. कर्नाटकच्या देवी नृत्यानं शक्ती आणि शौर्याचा संगम दाखवला. पश्चिम बंगालच्या छऊ नृत्यानं पुराण कथातील युद्ध वीरतेचं दर्शन घडवलं. राजस्थानच्या चरी नृत्यानं पेटत्या ज्वाळांसह प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलं. महाराष्ट्र गुजरात सीमेवरील आदिवासी नृत्यानं सोहळ्यात रंगत आणली. तेलंगणाच्या बोनालू आणि रेला नृत्यांमधून महाकालीची भक्ती, आदिवासी संस्कृतीचं दर्शन घडलं. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते कलाकारांचा सन्मान करण्यात आला. कलाकारांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या डोक्यावर महाकाली देवीची मूर्ती ठेवून देवीचा जयघोष केला. सूत्रसंचालन प्रशांत आहिरेकर यांनी केलं, तर हास्य क्लबनं प्रेक्षकांचं मनोरंजन केलं.